किया की प्रभू पसारे हात. अरे, मी असा मुलगा जन्माला घातला की ज्याच्या पुढे भगवंताने हात पसरावं. तर याचा अर्थ असा आहे की मुलं नेमके व्हावे कसे? शास्त्र असं सांगतं की मुलं नेमके कसे असावे, तर त्याच्यात अ, कबीर महाराज म्हणतात की जननी जने तो भक्त जने, दाता या शूर जने. अरे माता, तू जर मुलाला जन्म देशील तर तो एक तर भक्त असावा, एकतर तो वीर असावा, नाही तर तो दाता असावा. परंतु याच्या पुढे सांगायचं असं, अतिरेकाची आई होण्यापेक्षा माता तू तशीच राहिली तरी चालतं, परंतु अतिरेकाची आई चुकूनही होऊ नको. विठ्ठल.
विठ्ठल.